नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आपण जीवन जगत असताना कधी कधी एवढा नकारार्थी विचार करतो की आयुष्य काळवंडून जातं. आपल्याला वाटतं काय फरक पडते, काय फरक पडते, पण थेंबे थेंबे तळे साचे. एखादा एखाद्या वेळेस केलेला नकारात्मक विचार आपल्या आयुष्यामध्ये एवढा नकारार्थी विचार भरून देतोय की आपलं आयुष्यच नकारार्थी होऊन जातंय. आणि मग प्रत्येक गोष्टीमध्ये आपण नकार दर्शवतो, नकार शोधतो, ती सवयच जडून जाते. ती सवय एवढी अंगवळणी पडते की आपल्यासोबतच ती सवय कदाचित आयुष्यभर पुरते. म्हणून मान मित्रांनो, एखाद्या वेळेस केलेला नकारार्थी विचार लगेच थांबवा. नकारार्थी विचाराच्या जागी सकारार्थी विचार भरा. आयुष्य कसं सुख समाधानाने भरून जाईल. मित्रांनो, अशीच एक आमच्या गावामध्ये आजीबाई होती. अर्थात तिचा नवरा म्हणजेच आमचा आजोबा सुद्धा होता. काय झालं की आजीबाईला नेहमीच नकारार्थी विचार करायची सवय, आणि मग जो काही आजोबा आमचा विचार सांगायचा त्याच्या अगदी विरुद्ध ती काम करायची. उदाहरणार्थ तिने म्हटलं की त्या आजोबाने म्हटलं की आज शेतात जाऊ नको, तर आजी आजीबाई नेमकी शेतात जायची. म्हटलं भाजीमध्ये मीठ टाकू नको, तर जास्तीचं मीठ टाकायची. आजोबाला सुद्धा ही सवय आजीबाईची अंगवळणी पडली होती आणि म्हणून आजीबा आजोबा अलीकडे काय करायचे, अगदी विरुद्धार्थी बोलायचे. म्हणजे आजीबाईला जर लग्नाला घेऊन जायचं असेल तर आजीबाईला म्हणायचे लग्नाला येऊ नको बरं का. आजीबाई म्हणायची नाही मी येतो ना, चल मग. जर समजा माठामध्ये पाणी नसेल तर पाणी भर असं आजी आजीबाईला आजोबा म्हणायचे नाही. काय म्हणायचे, आज माठामध्ये पाणी नको टाकू. आजीबाई म्हणायचे असं कसं नाही, मी टाकतो ना पाणी, पाणी टाकायचे. आजोबाला जर नाश्ता पाहिजे असेल तर आजोबा नाश्ता पाहिजे असं नाही म्हणायचे, ते काय म्हणायचे की आज नाश्ता नको करू. आजीबाई असं कसं, मी करतो ना नाश्ता, नाश्ता करायचे. अशा पद्धतीने नकारार्थी विचाराची तिला सवय जडली होती. एकदा काय झालं मित्रांनो, ते सुकळी या गावाला निघाले होते आणि पारडीवरून सुकळीला जाता जाता एक नद आडवी येते आणि नद ही दुथडी भरून वाहत होती. पलीकडे जायचं होतं. आजी आणि आजोबा सोबत गेले. आयुष्यभराची साथ आहे, आयुष्यभराची सोबत आहे. मित्रांनो, पती पत्नी कितीही भांडले तर त्यांचं भांडण हे लटकच असतं. त्या भांडणाच्या खाली प्रचंड प्रेम असतं. फणसाच्या मधात, फणसाच्या आतमध्ये जसा एक मधाळ गर असावा, त्या पद्धतीने त्यांच्या भांडणामध्येही प्रेम, जिव्हाळा, आपुलकी असतो मित्रांनो. आणि मग पलीकडे या तीरावरून त्या तीरावर आजी आजोबांना जायचं होतं. जायचं कसं हा प्रश्नच पडला. तेवढ्यामध्ये म्हैस तिथे आली, दिसली आणि मग म्हैस सुद्धा पलीकडे तिकडे जाणार होती, कारण पली म्हैशीचं गाव पलीकडे होतं. आणि मग म्हैशीचं शेपूट पकडून हे दोघंही निघाले.
कारण म्हैस कधी पाण्यामध्ये बसत नाही आणि पुराणे कधी वाहून जात नाही शक्यतोवर. आणि म्हणून मग गायीन बैलांपेक्षा म्हशीचं शेपूट पकडायला हरकत नसते. आणि मग हे आजोबा आणि आजी त्या म्हशीचं शेपूट पकडून त्या भरलेल्या नदीमधून, दुथडी वाहणाऱ्या नदीमधून ते पलीकडच्या तीरावर जायला निघाले. मित्रांनो, कितीही आपण जगताना विरोधार्थी बोलत गेलो, नाटकी बोलत गेलो, तरी जेव्हा कठीण समय येतो, कठीण प्रसंग येते, दुःखाचा प्रसंग येते, तेव्हा खरं काय तेच तोंडातून निघत असते. आणि मग त्या आजोबाला निश्चितच आजीबद्दल, त्याच्या पत्नीबद्दल कळवळा होता, जिव्हाळा होता, तिच्याबद्दल कणव होती, भीतीही होती. आणि मग आजोबा म्हणाले की पाहशील, हात सोडू नको बरं का. नेमका आजीनं पुन्हा विरुद्ध अर्थ घेतलाय, आजीने हात सोडून दिलाय आणि आजी मात्र वाहत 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 गेली. मित्रांनो, तात्पर्य काय? तात्पर्य असं की आजीला सवयच पडली होती की नेमकं आपल्या नवऱ्याच्या विरुद्ध वागायची, नेमकं कोणी चांगलं सांगितलं तर त्याच्या विरुद्ध जगायची. मित्रांनो, तसं करू नये. कदाचित सांगणारा हा आपल्या जिव्हाळ्याचा असतो, आपल्यावर तो प्रेम करतो आणि म्हणून तो आपल्याबद्दल चांगलं सांगतोय, त्याचं ऐकावं. सगळेच माणसं आपल्याला पाण्यात पाहत नसतात. आपण पाहिलं कोणत्या तरी व्हिडिओ पहा व्हिडिओमध्ये पाहिलं की जेव्हा काळाकुट्ट अंधारात जेव्हा काही दिसत नसतं तेव्हा कुणीतरी दिवा घेऊन उभं असतं. मित्रांनो, असेही आपल्याला दिवा घेऊन रात्र रात्र जागणारी माणसं आहेत. ते जे म्हणतात, ते जे सांगतात ते आपण ऐकूया, त्यांचा सकारात्मक विचार घेऊया, सकारात्मक दृष्टिकोन ठेवूया. एखाद्या गोष्टीकडे, एखाद्या घटनेकडे आपण चांगल्या विचाराने, सकारात्मकतेने पाहूया. मित्रांनो, आजीबाईचं काय झालं? तिच्या सवळीमध्ये मुरलेला हा नकारात्मक विचारच तिला पाण्यामध्ये वाहवत घेऊन गेला आणि मृत्यूकडे तो घेऊन गेलाय. संपलंय आयुष्य, संपलंय. नकारात्मक विचाराने आपलं आयुष्य असं काळवंडून जाईल, संपून जाईल. म्हणून विचार करा तर सकारात्मक विचार करा. सकारात्मक विचारच हा माणसाला प्रगतीपथावर नेईल, यशाकडे नेईल. प्रयत्न तर करूया, करूया प्रयत्न. धन्यवाद.